नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरातील नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी शहरातील वाहतूक वाहिन्या असलेल्या मुख्य बत्तीस रस्त्यांवर चौक सुधारणा, पार्किंग मॅनेजमेंट, वाहतूक नियंत्रण साधने, वाहतूक विलगीकरण टेक्निक्स इत्यादीच्या माध्यमातून अभिनव योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये गुगल बरोबर करार करून वरील सुधारणा करण्यात येणार आहे. वाहतूक शाखा आणि पुणे महानगरपालिका यांच्या समन्वयातून एक ॲप्लिकेशन तयार करण्यात येणार असून याद्वारे ट्रॅव्हल टाईम कमी करणे तसेच पुणे शहरातील रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे.
सर, एकूणच वाहतूक कोंडीच्या बाबतीतले नवा जो अभिनव उपक्रम आहे तो नेमका काय आहे आणि कशा पद्धतीने राबवला जाणार, कधीपासून?
पुणे पोलीस कमिशनरेटच्या हद्दीमध्ये साधारण बावीसशे किलोमीटरचे रस्ते आहेत आणि आमचे हजार पोलीस आणि महानगरपालिकेची यंत्रणा या सगळ्या रस्त्यांवरती ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये असते. खरं तर पुण्याचे फक्त बत्तीस रस्ते आपण पकडले, ज्याची लांबी साधारण दोनशे साठ किलोमीटर आहे. एवढ्या रस्त्यावरती जर चांगल्या पद्धतीचं ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि चांगल्या पद्धतीचं महानगरपालिकेचं नियोजन झालं तर निश्चितच या रस्त्यावरचं ट्रॅफिकचा स्पीड वाढेल. आणि हे मुख्य रस्ते आहेत, ज्याला आपण आर्टेरियल रोडसुद्धा म्हणतो, तर आर्टेरियल रोड जर फास्ट केले गेले तर त्याच्यामुळं त्यांचा वेग वाढल्यामुळे ॲटोमॅटिक त्याची कॅपॅसिटी वाढते आणि या रस्त्यांची कॅपॅसिटी जर वाढली तर या रस्त्यावरून जास्ती वाहतूक जाईल आणि आसपासच्या गल्ल्या आणि इतर ठिकाणचे रस्ते कमी कमी त्यांची त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होईल. याच्यासाठीची ही योजना आहे. महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस, पुणे पोलीस हे याच्यावरती कार्यरत आहेत. या रस्त्याला आता सर्वप्रथम आम्ही प्राथमिकता जास्ती देणार आहे, त्याच्यावरती जास्ती कारवाई करणार आहे. नागरिकांना विनंती आहे की मुख्य रस्त्यावरती जर आपण वाहन आपलं लावलं, पार्क केलं, तिथं त्या ठिकाणी हॉकिंग केलं किंवा तुम्ही अतिक्रमण केलं तर निश्चित प्राधान्याने तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल.
विशेषतः गुगल मॅपचा तुम्ही एक उपक्रम याच्यामध्ये घेतलेला आहे, त्याची मदत तुम्हाला खूप मोठी होती.
की आपण गुगल मॅप कधीही उघडला तर आपल्याला दिसेल की आपल्याला लक्ष्मी रोड दिसत नाही, आपल्याला शिवाजी रोड आणि बाजीराव रोड दिसतो. याला कारणच हे आहे की हे रस्ते मुख्य रस्ते आहेत. लक्ष्मी रोड जरी पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता असला तर वाहतुकीच्या दृष्टीने तो महत्त्वाचा रस्ता नाही आहे. त्यामुळे बाजीराव रोड आणि शिवाजी रोड याच्यावरती जर जास्ती वाहतुकीचं नियोजन केलं तर त्याचा निश्चित फायदा शहरासाठी होणार आहे. स्थानिक ट्रॅफिकच्या रस्त्यावरती त्याच्यानंतर पोलीस निश्चित कारवाई करतील, पण जेवढं मनुष्यबळ आमच्याकडे आधीच कमी आहे, हे कमी मनुष्यबळ या ठिकाणी जर वापरलं तर त्याचा निश्चित फायदा पुणेकरांना होईल असं मला वाटतं.
कधीपासून हा उपक्रम सुरू
एक ऑगस्टपासून या उपक्रमाला सुरुवात होणार आहे आणि नागरिकांना विनंती आहे की हा रस्ता जेव्हाही जाम दिसेल आपल्याला, मुख्य रस्ते, त्याची यादी आम्ही पब्लिश केलेली आहे, कृपया आम्हाला कळवा. आम्ही या ठिकाणी अतिशय प्राथमिकतेनं या रस्त्यावरती ट्रॅफिक मॅनेजमेंटला लक्ष देतोय.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.